नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व शेतकरी मित्रांनो, मी विनय आपले Indian Agricole या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला माझे नवनवीन व्हिडिओंची माहिती सर्वप्रथम मिळेल.
मित्रांनो, आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जिल्हानिहाय दर पुढीलप्रमाणे. जळगाव बाजार समिती जात नंबर एक, आवक सत्तावीस क्विंटल, कमीत कमी दर दहा हजार दोनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात काबुली, आवक एकशे सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर आठ हजार, जास्तीत जास्त दर आठ हजार आणि सर्वसाधारण दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल, आवक सत्तेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सात हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली, आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल. पुणे बाजार समिती जात लोकल, आवक कमीत कमी एकूण आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सात हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. अमरावती बाजार समिती जात लोकल, आवक पाच हजार दोनशे अडतीस क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे आणि सर्वसाधारण दर सहा हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. मुंबई बाजार समिती आवक जात लोकल, आवक तीन हजार पाचशे छप्पन्न क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. हिंगोली बाजार समिती जात लोकल, आवक सहाशे तीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे बासष्ट आणि सर्वसाधारण दर सहा हजार एकतीस रुपये प्रति क्विंटल. सोलापूर बाजार समिती जात गरडा, आवक पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सातशे, जास्तीत जास्त दर सहा हजार पाच आणि सर्वसाधारण दर पाच हजार आठशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा, आवक एकशे बावीस क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार सहाशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पाच आणि सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. धुळे बाजार समिती जात लाल, आवक अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार तीनशे पाच, जास्तीत जास्त दर पाच हजार सातशे सत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल. यवतमाळ बाजार समिती जात लोकल, आवक पा सहाशे ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे पंचावन्न, जास्तीत जास्त दर सहा हजार सत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे बासष्ट रुपये प्रति क्विंटल. नागपूर बाजार समिती जात लोकल, आवक चार हजार एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार दोनशे, जास्तीत जास्त दर सहा हजार एकशे सत्तर आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात लोकल, आवक तीन हजार सात क्विंटल, कमीत कमी दर पाच हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार चारशे ऐंशी आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल.
मित्रांनो, आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीसला हरभऱ्याला मिळालेले जातनिहाय दर पुढीलप्रमाणे. कल्याण बाजार समिती जात हायब्रिड कमीत कमी दर पाच हजार आठशे, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर पाच हजार नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा सिंदखेड बाजार समिती जात लोकल कमीत कमी दर पाच हजार तीनशे पन्नास, जास्तीत जास्त दर आठ हजार एकशे पंच्याहत्तर आणि सर्वसाधारण दर आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात लाल कमीत कमी दर सात हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे पन्नास आणि सर्वसाधारण दर सात हजार आठशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात बोळ कमीत कमी दर सहा हजार आठशे, जास्तीत जास्त दर आठ हजार चारशे तेहतीस आणि सर्वसाधारण दर आठ हजार एक रुपया प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात नंबर एक कमीत कमी दर दहा हजार दोनशे पंचवीस, जास्तीत जास्त दर दहा हजार दोनशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर दहा हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. दोंडाईचा बाजार समिती जात जंबू कमीत कमी दर आठ हजार नऊशे, जास्तीत जास्त दर दहा हजार आणि सर्वसाधारण दर नऊ हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. जळगाव बाजार समिती जात चाफा कमीत कमी दर पाच हजार सहाशे पंच्याण्णव, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे पाच आणि सर्वसाधारण दर सहा हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. सोनपेठ बाजार समिती जात गरडा कमीत कमी दर सहा हजार, जास्तीत जास्त दर सहा हजार आणि सर्वसाधारण दर सहा हजार रुपये प्रति क्विंटल. अकोला बाजार समिती जात काबुली कमीत कमी दर सहा हजार चारशे, जास्तीत जास्त दर नऊ हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर आठ हजार पाचशे पाच रुपये प्रति क्विंटल. मित्रांनो, आपण जर एकूण आवकचा विचार केला तर दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक होती पासष्ट हजार ऐंशी क्विंटल आणि या दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीसला एकूण आवक आहे बत्तीस हजार चौऱ्याऐंशी क्विंटल, म्हणजे इथे बत्तीस हजार नऊशे शहाण्णव क्विंटलने आवक कमी आलेली आपल्याला पाहायला मिळतं. मित्रांनो, आपण जर दरांचा विचार केला तर दिनांक पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल होता आणि आज दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीसला जास्तीत जास्त सर्वसाधारण दर हा दहा हजार दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आहे, म्हणजे इथे दोनशे पंचवीस रुपये प्रति क्विंटलने दर कमी झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. धन्यवाद.